मित्रांनो, की कालच एक छान न्यूज पाहिली आपण की युनेस्कोच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश झालेला आहे. महाराष्ट्रातील तब्बल 11 किल्ले आणि एक जिंजीचा किल्ला असं सर्वत्र मिळून 12 किल्ल्यांचा समावेश आज युनेस्कोच्या यादीत झालेला आहे. खरं तर मी प्रशासनाचं मनापासून आभार मानतो की जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांची सर्व टीम असेल, सांस्कृतिक विभाग असेल, पुरातत्व खातं असेल, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अतोनात प्रयत्न केले या गोष्टीसाठी की ह्या किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या यादीत किल्ल्यांचा समावेश व्हावा, म्हणून मी खऱ्या अर्थाने त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच आपले जे गडप्रेमी आहेत, दुर्गप्रेमी आहेत, शिवप्रेमी आहेत, हे अतोनात प्रयत्न करत असतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढे जपावा. हे जे त्यांचे गड किल्ले जे आहेत, आता सर्वत्र ठिकाणी गड किल्ल्यांचं संवर्धनाचं काम प्रशासनामार्फत उत्तमरित्या चालू आहे. तर मी या व्हिडिओमार्फतच सांगू इच्छितो की मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेब, तुम्ही लवकरात लवकर ह्या गोष्टीचा पाठपुरावा जसा केला त्याच पद्धतीने आपल्या गड संवर्धन जे किल्ल्यांचं आहे त्याचं काम लवकरात लवकर, काही किल्ल्यांचं रखडलेलं आहे ते पूर्ण व्हावं. त्यात तुम्ही व्यवस्थित जर लक्ष घालून पाठपुरावा धरला तर तेही लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि जे आपले शिवप्रेमी आहेत, गडप्रेमी, दुर्गप्रेमी आहेत, त्यांचे पण मी मनापासून ह्या लाईव्हमधून आभार मानतो की ते पण अतोनात प्रयत्न करत असतात त्यांच्या पद्धतीने सुट्टीच्या दिवशी गड किल्ल्यांवर जाणे, साफसफाई करणे, त्यांचेही मी खूप मनापासून आभार मानतो. खरं अर्थाने ते छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. तुम्ही सर्वजण खूप प्रयत्न करत आहात. मी एक त्यातला एक छोटासा खारुताईचा वाटा आहे. तर त्या अर्थाने मी सर्व प्रशासनाचं, सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचं मनापासून आभार मानतो की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो पूर्ण जपावा आणि लोकांपर्यंत पोचावा, हाच आपण प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी आपण पूर्णतः प्रयत्न करतच राहू. आणि पुन्हा एकदा प्रशासनाचं मी मनापासून आभार मानतो. जय शिवराय.